मुंबईच्या महापौरपदी कोण बसणार? फडणवीसांनी सस्पेन्स संपवला. राज्यातील एकोणतीस महापालिकांचा निवडणूक निकाल जाहीर झाला आहे. या निवडणुकीत बहुसंख्य पालिकांमध्ये भाजपाची सत्ता आलेली आहे. मुंबई, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, ठाणे, उल्हासनगर, अकोला, अमरावती, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, नाशिक, मीरा भाईंदर या ठिकाणी महायुतीची सत्ता आलेली आहे. असे असताना आता सगळ्यांचे लक्ष मुंबईच्या महापौरपदाकडे लागलेले आहे. मुंबईत कोणाचा महापौर होणार असे सगळीकडेच विचारले जाते आहे. असे असतानाच आता मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी या महापौर पदावर मोठे विधान केलेले आहे. त्यांच्या या विधानानंतर आता महापौर कोण होणार याचं उत्तर अधिकच गुंतागुंतीचं होत असल्याचं बोललं जात आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis आज सतरा जानेवारी पुणे दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी माध्यम प्रतिनिधींशी संवाद साधला. पत्रकारांनी त्यांना मुंबईचा महापौर कोण होणार असं विचारलं असता त्यावर उत्तर देताना वरच्या देवानेच महायुतीचा महापौर करायचा आहे असं ठरवलेलं आहे. महापौर कोण करायचा हे eknathshinde आणि मी सोबत बसून ठरवणार आहोत असंही फडणवीस यांनी म्हटलंय. सोबतच मुंबईचे महापौरपद eknathshinde आणि भाजपा यांच्यात अडीच अडीच वर्ष वाटून घेतले जाणार का असंही यावेळेस फडणवीस यांना विचारण्यात आले. यावर बोलताना आम्ही याबाबत बसून सर्व काही ठरवणार आहोत. महापौर कोण होणार, महापौर पदाची निवड कशी होणार, हे पद कोणाकडे किती वर्ष असणार, हे सर्व काही आम्ही दोघेजण बसून ठरवणार आहोत. आमच्यात कोणताही वाद निर्माण झालेला नाही आणि होणार नाही. आम्ही छान पद्धतीने दोन्ही पक्ष चालवून दाखवू असे फडणवीस यांनी स्पष्ट केलेलं आहे.
साहेब, पहिल्यांदा तर आम्हाला एकशे एकोणीस जागा मिळालेल्या आहेत आणि जवळपास आमच्या चौदा जागा या अतिशय कमी मताने, सात मताने, पाच मताने, शंभर मताने आम्ही हारलो. पण ठीक आहे, पूर्ण बहुमत. तुम्ही हे बघा, एवढ्या जागा गेल्या तीन निवडणुकांमध्ये देखील जी काही शिवसेना होती त्यावेळची एकत्रित त्यांना मिळाल्या नव्हत्या. त्यांचा तिन्ही निवडणुकीचा रेकॉर्ड आम्ही तोडलेला आहे आणि पूर्ण बहुमतामध्ये आम्ही निवडून आलेलो आहोत. त्यामुळे आता कोण काय म्हणतं, काय असतं की गिरा तो क्या हुआ टांग तो ऊपर थी, असे म्हणणारे खूप लोक असतात, त्याच्यावर फार काही बोलायचं नसतं.
देवाच्या मनात असेल तर उद्धव ठाकरे म्हटले की आमचा महापौर होईल मुंबईमध्ये.
देवाच्या म्हणजे माझ्या की मला देवा म्हणतात म्हणून की वरच्या देवाच्या, वरच्या देवानेच ठरवलं आहे की महायुतीचा महापौर करायचा आहे, तुम्ही आमचा सोडू.
शिवसेनेचे काही नेते म्हणतायत
तुमचं आणि त्यांचं बोलणं होणार आहे का? त्यांनी तुम्हाला शुभेच्छा दिल्यात का? उद्धव ठाकरे साहेबांशी तुमचं काय बोलणं होणार आहे का?
नाही, माझं काही बोलणं झालं नाही, अद्याप तरी शुभेच्छा आल्या नाहीत.
येत्या
सर, शिवसेनेच्या काही नगरसेवकांचं म्हणणं आहे की अडीच अडीच वर्ष महापौर पद जे आहे ते वाटलं जावं का?
कुठे
आता मुंबईमधलं महापौर जे आहे ते अडीच अडीच वर्ष भाजप आणि शिवसेनेनं वाटून घ्यावं असं काही नगरसेवकांची.
नाही, आम्ही बसून ठरवू ना. बघा, आता याच्यामध्ये महापौर कोण, महापौर कधी, महापौर किती वर्ष वगैरे या सगळ्या गोष्टी शिंदे साहेब आणि मी आणि आमची दोन्हीकडची नेते मंडळी आम्ही बसून ठरवू. काही त्यात वाद येणार नाही. छान पद्धतीनं दोन्ही पक्ष आम्ही मुंबई चालवून दाखवू.
शिवसेनेला म्हणावं तसं यश मिळालं नाही, त्यामुळे भाजपच्या झाली का? शिवसेनेला म्हणावं तसं यश मिळालं नाही म्हणून भाजपची अडचण झाली का?
मी मी असं म्हणणार नाही, त्यांच्याही काही जागा खूप कमी मताने गेलेल्या आहेत. शेवटी या सगळ्या निवडणुकीमध्ये मुंबईमध्ये पहिल्यांदाच तेही अशा पद्धतीनं निवडणूक लढत होते, त्या मनाने त्यांना यश चांगलं आलं. अपेक्षा यापेक्षा जास्त होती, पण ती काही थोड्या थोड्या मतांनी त्या जागा गेलेल्या दिसतात.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.